नमस्कार, मी संजय राऊत, यवतमाळ. आज एक नवीन विषय घेऊन आलोय, सिंगल Parent, सिंगल Parenting यामधील आव्हानं आणि जबाबदाऱ्या. सिंगल Parenting आपल्या वाट्याला जर आलं असेल तर ही खूप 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 एक संघर्षाची कथा आपल्या समोर असते. सिंगल Parenting करणं हे काही सोपं नाही आहे. सिंगल पॅरेंटिंगमध्ये आईला किंवा बाबांना दोघांचाही रोल निभवावा लागत असतो. जे सिंगल पॅरेंट्स आहेत ते कुठल्या ना कुठल्या वाईट परिस्थितीमधून, मी त्याला निश्चितच वाईट परिस्थितीच म्हणेल, त्या परिस्थितीमधून सिंगल Parenting हे व्यक्तीच्या वाट्याला येतं. मनुष्याला कुठल्या तरी अत्यंत वाईट परिस्थितीमधून सिंगल Parenting हा ऑप्शन निवडावा लागतो किंवा आपल्या नशिबाला येतो. त्यामागची कारणं काय असतात की एक म्हणजे घटस्फोट होणे, दुसरं एका पार्टनरचा मृत्यू होणे, नंबर 3 एकमेकांनी एकमेकांपासून वेगळं होण्याचा निर्णय घेणे आणि वेगळं राहणे. तर ह्या अशा अनेक गोष्टी, घटस्फोट, विधवा होणे, या पद्धतीने आपल्यावर सिंगल पॅरेंटिंगची जबाबदारी येते. सिंगल पॅरेंटिंगची जबाबदारी आल्यानंतर मग ती स्त्री असो की पुरुष असो, या दोघांनी पण आजचा ह्या व्हिडिओ पाहिला पाहिजे. सिंगल पॅरेंटिंगमध्ये मुलांची जडणघडण करणं आणि घरामध्ये आई आणि बाबा या दोघांचाही रोल निभावणं ह्या खूप मोठा एक विषय आहे आणि खूप मोठी ही एक जबाबदारी आहे. सर्वप्रथम मी बोलेल की आई पालक ज्यांच्याकडे सिंगल Parenting आलंय त्याला कारण 2-3 कारणं असू शकतात. एक म्हणजे की आपल्या जोडीदाराचा मृत्यू होणे आणि दुसरं म्हणजे की आपण वेगळं राहण्याचा निर्णय घेणे, म्हणजेच एकमेकांपासून घटस्फोट होणे. तर आता अशा कंडिशनमध्ये आई पालक जी असते की तिला मुलांचा सांभाळ जर करायचा झाला तर तिला अनेक प्रश्न असतात. मुलं जर लहान असेल आणि ती जर 35-40च्या वयामध्ये असेल तर मग तर सांगायची गरजच नाही. इतके अफाट संकट तिच्या समोर असतात की त्याला मर्यादा नसते. तिच्या व्यथा तीच जाणू शकते, दुसरा कोणीही जाणू शकत नाही. ते शब्दात वर्णन करणं फार कठीण आहे. आपल्या समाजामध्ये स्त्रीला एकटं जगणं हे फार कठीण आहे. समाजातील लोकांची आपल्यावर जी नजर ती वेगळी असते. सोबतच आपल्याला माहेरच्या लोकांचा जर साथ असेल तर ठीक, सासरच्या लोकांचा असेल तर अधिक ठीक, पण या दोन्हीही ठिकाणाहून जर साथ नसेल तर आणखीनच बिकट परिस्थिती. अशा याच्यामध्ये आपण स्वतःला काय करतो की स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी खूप प्रयत्न करतो, धडपड करतो आणि आपल्या मुलांसाठी पाहिजे त्या गोष्टी कशा मिळवता येतील यासाठी पाहिजे ते काम करून आपण पैसा कमवतो आणि मुलांच्या गरजा पूर्ण करतो. पण आई पालकांना माझं एकच सांगणं आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना तुमची दमछाक खूप होणार आहे. आर्थिक ताण, मानसिक ताण, शारीरिक ताण या तिन्ही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत. सिंगल Parenting करत असताना मानसिक थकवा, शारीरिक थकवा हा येणारच, पण आपल्यावरती जबाबदारी असल्या कारणाने आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला आपल्या मुलांसाठी वेळ सुद्धा काढावा लागेल, स्वतःसाठी पण वेळ काढावा लागेल. नुसतं आपण आपल्या पास्टमध्ये जगू नये, भूतकाळामध्ये जगण्यापेक्षा आपण वर्तमानात जगलं पाहिजे आणि भविष्याच्या दृष्टीने भविष्याचा विचार करून त्या दृष्टीने सगळं प्लॅनिंग केलं पाहिजे. सिंगल Parenting एकच गोष्ट घडते, ती म्हणजे की आपण ज्या परिस्थितीतून आलेलो असतो, जे काही 2-4 वर्षापासून आपल्या जीवनात घडत असतं ते अत्यंत वाईट असतं आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या भोवतालच्या सर्व व्यक्तींवर पडतात. त्याचे पडसाद कळत न कळत आपल्या मुलांवर सुद्धा पडतात. आणि आता सिंगल Parenting वाट्याला आल्यानंतर आपण भूतकाळात जर जगत राहिलो तर मग आपल्या मुलांचं कसं? त्या मुलांसाठी, त्या जबाबदारीसाठी, एक स्वतःला सिद्ध करण्यासाठी आपल्याला वर्तमानात शक्य तितक्या लवकर यावं लागेल आणि भविष्याचा वेध घेऊन की उद्याचं माझं जीवन, माझ्या मुलांचं जीवन, माझ्या घरचं वातावरण कसं राहील याचं पूर्ण प्लॅनिंग करून या सर्व गोष्टींचा समतोल राखणं हे तितकंच गरजेचं आहे. यासाठी गरज आहे तुम्हाला प्लॅनिंगची. आता प्लॅनिंग करत असताना काय, तर प्लॅनिंग करायला गेले की तुमच्या समोर 17 आव्हान असतील. आव्हान म्हणजे कुठलं, की एकट्याला जगणं हे फार कठीण होऊन जातं. घरामध्ये कसं राहावं, काय राहावं हे कळत नाही. आणि घरात जर इतर लोक असतील, म्हणजेच सासरकडे जर तुम्ही राहत असाल, सेपरेट राहत नसाल, तर त्या लोकांची जर समजून घेण्याची वृत्ती असेल तर काही प्रमाणात तुमचा ताण कमी होईल. पण त्यांची समजून घेण्याची जर वृत्ती नसेल तर तुमचा ताण अधिक वाढेल. मग अशा वेळेला तुम्ही काय केलं पाहिजे, तर तुम्ही एकच गोष्ट की तुम्ही स्वतःचा विचार करणे आणि आपल्या मुलांचा विचार करणे, या दोन गोष्टी. आपल्याला जर आपल्या कुटुंबातले लोक जर हेल्पफुल असतील, सपोर्टिव्ह असतील, तर मग आपण त्यांचा सुद्धा विचार केलाच पाहिजे. कारण त्यांच्या साथीने आपण आपल्या जीवनातली ध्येय खूप गतीने काबीज करणार आहोत. आपल्या मुलांचं संगोपन करण्यामध्ये त्यांची मदत होणार आहे. पण आपल्याला जर मदत करायला कोणी नसेल तर आपण सर्वप्रथम काय केलं पाहिजे की आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचे <clears throat> भोवताली राहणारे जे काही शेजारी आहे त्यांच्याशी आपले रिलेशन खूप चांगले केले पाहिजे. समजा जर रिलेशन आधीच बिघडून असेल, म्हणजे सिंगल Parenting वाट्याला येण्याच्या आधीच जर शेजारपाजारचे संबंध खराब असतील तर ती जागा आपण सोडून दिली पाहिजे, नवीन जागेमध्ये गेलं पाहिजे. आणि नवीन जागेमध्ये गेल्यानंतर तिथे आपण नव्याने सर्वांशी एक चांगुलपणा दाखवून सगळ्यांशी एक सहकार्याचे, आनंदाचे एक चांगले संबंध डेव्हलप केले पाहिजे. म्हणजे या लोकांचा फायदा तुम्हाला काय होईल की तुमच्या मुलांना जेव्हा केव्हा मदतीची गरज आहे, तुम्हाला स्वतःला जेव्हा मदतीची गरज आहे, ते निश्चितपणे तुम्हाला मदत करतील. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला थोडंसं प्रसन्न राहावं लागेल. आपल्याला या भूतकाळातून बाहेर निघून वर्तमानामध्ये एक आनंदी जीवन जगावं लागेल आणि भविष्याचा वेध घेऊन त्या जबाबदाऱ्या कशा पद्धतीने पार पाडता येतील या दृष्टीने सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. हे सगळं करत असताना लहान मुलं जर असतील तर लहान मुलांना या गोष्टी कळत नाही, त्यांना एक अंडरस्टँडिंग लेवल ही कमी असते. तर मग आपण काय केलं पाहिजे, तर आपण त्यांना या गोष्टींची जाणीव करून दिली पाहिजे की बाळा, तुला आता तुझं सांभाळायचं आहे, सोबत मी तुला पाहिजे त्या ठिकाणी सर्व मदत करणार आहे. तू निश्चिंत राहा, फक्त तू तुझा प्रयत्न कर, तुझ्या प्रयत्नामध्ये माझा वाटा हा राहीलच. तू म्हणशील त्या गोष्टी आपण करूया. त्यांच्यासोबत तुम्ही एक मित्रत्वाचे, मुलांसोबत मित्रत्वाचे, मैत्रिणीचे संबंध तुम्ही डेव्हलप केले पाहिजे. भले ती मुलं खूप लहान असतील तरी सुद्धा अत्यंत स्ट्रिक्ट राहून त्यांच्याशी वागू नका. त्यांना खूप चांगलं वळण लागलं पाहिजे, त्यांनी अगदी सगळ्या गोष्टी परफेक्ट केल्या पाहिजे असा आग्रह तुम्ही मुळीच करू नका. तुम्हाला काय वाटतं की माझ्या मुलांना कोणी काही म्हणायला नको, मी सगळं करून दाखवणार आहे, ही तुमची जिद्द असते. आणि बऱ्याचदा काय होतं की बाहेरचं जे फ्रस्ट्रेशन असतं, याचा राग, त्याचा राग, त्याचा राग हा त्या मुलांवर निघत असतो, तो बिलकुल काढू नका. जर तुम्ही हे केलं तर काय होईल, मुलं लहान आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी सहन करतील, एकदा का वयात आले तर ते तुमचा काय करतील, विरोध करतील, बंड पुकारतील आणि मग तुमची किंमत काहीच राहणार नाही. म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत कडक शिस्तीने वागू नका. एका काही गोष्टींमध्ये मुलांना वळण असलं पाहिजे या दृष्टीने त्यांना ती जाणीव करून द्या, आपल्या परिस्थितीची जाणीव करून द्या. तुम्ही काय करत आहात, त्यामधून तुमचा इन्कम सोर्स किती आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने पुढे जीवनात जायचं आहे हे त्यांना समजावून तुम्हाला सांगावं लागेल. हे वेळोवेळी सांगा, रोज सांगू नका. रोज त्यांच्यासोबत मित्रासारखं राहा, त्यांच्यासोबत रोज वेळ घालवा. फक्त बाहेरून वस्तू आणून दिल्या म्हणजे आपली जबाबदारी संपली असं मुळीच नाही. आपण कितीही शारीरिकरित्या थकलेलो असेल, मानसिकरित्या थकलेलो असेल, तरी सुद्धा या मुलांना एक प्रसन्न वातावरण देणं, चांगलं वातावरण देणं हे आपलीच जबाबदारी आहे. आणि सुटीच्या दिवशी आपण स्वतःचे बाकीचे कामं काढण्यापेक्षा त्या मुलांसोबत कसा वेळ घालवता येईल याचं प्लॅनिंग जास्त करा. बऱ्याचदा मी पाहिलेलं की काही सिंगल पॅरेंट्स काय करतात की खूप पैसा कमवायच्या मागे लागतात आणि पैसा कमवण्याच्या नादामध्ये या मुलांना वेळच देणं होत नाही आणि काम इतकं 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 करतात की शेवटी थकून जातात. थकून घरी आले की बिलकुल रिलॅक्स पडून राहतात. अरे पण त्या मुलांशी संवाद साधेल कोण? घरी आल्यानंतर तुम्हा लोकांनी सिंगल Parenting वाल्या पॅरेंट्सनी काय केलं पाहिजे, मोबाईल फोन बंद, बिलकुल नाही म्हणजे नाही, कोणाशीच बोलायचं नाही. आपण आपल्या मुलांसाठीच तो वेळ दिला पाहिजे, कारण दिवसभर तुम्हाला मोकळीक आहे काम करण्यासाठी, तुम्हाला बाहेर जातच आहात, पण घरी आल्यानंतरही जर तुम्ही त्याच गोष्टी करत असेल तर त्या मुलांचं कसं?
त्यांचा अभ्यास, त्यांच्याकडे लक्ष देणं, त्यांच्या सवयी, त्यांनी काय केलं काय नाही केलं हे सगळं त्यांच्याकडून जाणून घेतलं पाहिजे. त्यांनी दिवसभरात काय काय गोष्टी केल्या ह्या हसत खेळत त्यांच्याकडून जाणून घ्या. तुम्ही दिवसभर काय काय केलं, कसे संकट तुमच्या समोर आले, काय संघर्ष तुमच्या जीवनात सुरू आहे, या गोष्टींची जाणीव मुलांना वेळोवेळी देत राहा. रोज देऊ नका पण वेळोवेळी देत राहा. आणि बाहेरचे जे लोक आहेत ज्यांच्याशी आपल्याला एक चांगले रिलेशन ठेवायचे आहे त्यांच्या भेटीगाठी घेऊन द्या, त्यांच्यासोबत वेळ घालवा किंवा आपल्या मुलांसोबत आपण वेळ घालणं हे फार गरजेचं आहे. सवयी लावत असताना बऱ्याचदा काय होतं की सिंगल Parentingमध्ये आपली चिडचिड खूप होते आणि तो राग मुलांवर निघतो. तर हे होऊ देऊ नका. जर असं झालं तर सध्या काही फरक पडणार नाही, पण मुलं जेव्हा वयात येतील ना तेव्हा ते बंड करायला लागतील. ते तुमची फक्त आणि फक्त मदत कशासाठी घेतील? आर्थिक मदत तुमची घेतील. बाकी तुमची कुठलीच मदत त्यांना जर होत नसेल तर ते तुमच्या कामी येणार नाही. जेव्हा मग वेळ निघून जाते आणि जेव्हा मग आपल्याला हे विपरीत परिणाम मुलांमध्ये दिसायला लागतात, मुलांमध्ये ह्या चुकीच्या सवयी आलेल्या दिसतात, तेव्हा मग आपल्याला वाटतं की अरे यार हे कसं झालंय, मी काय करत आहे, हा काय करतोय. तर तुम्हाला नवल वाटेल, पण हे सगळं होमवर्क एका वर्षाचं 6 महिन्याचं नसतं, तर हे गेल्या 5-6 वर्षाचं असतं. त्याच्यामुळे वेळीच सावध व्हा आणि आपल्या मुलांना एक चांगलं वातावरण देऊन त्यांना सुद्धा तुम्ही फ्रस्ट्रेशनमध्ये नेऊ नका, नैराश्याकडे नेऊ नका. मुलांना जर वेळ दिला नाही आणि त्यांच्या समोर जर खूप म्हणजे ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, ज्यांच्या घरात खूप वादविवाद होते, तेव्हा मुलं लहान होते आणि त्यातून आता हे कुटुंब वेगळं झालं आणि Parenting दोघांपैकी एकाकडे गेलेलं आहे, पण यामध्ये सगळा सत्यानाश जो होतो आहे तो त्या मुलांच्या मानसिकतेचा होतो आहे. ती मुलं कोणाला सांगणार आहे? आणि जवळपास सगळा राग त्या मुलांवर निघत राहतो आणि ही मुलं मग वयात आल्या की मग आक्रमक व्हायला लागतात. हे चुकीच्या संगतीत कधी निघून जातील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्ही या गोष्टी लक्षात घ्या की आपली मुलं हेच आपलं भविष्य आहे. यांना घडवलं तर आपण या समाजामध्ये खूप ताठ मानेने फिरू. म्हणून स्वतःच्या एन्जॉयमेंटकडे लक्ष देण्यापेक्षा, मला कुठे जायचं आहे, काय करायचं आहे हे करण्यापेक्षा मला माझ्या मुलांचं पण पाहायचं आहे. आणि पैसा तुम्ही कितीही कमवला, म्हणजे महिन्याचे 10,000 जरी कमवत असाल तरी तुमचा घर खर्च आरामात भागू शकतो आणि वर्षाचे 50,000 कमवत असाल तरी आरामात भागू शकतो. परिस्थिती सारखीच राहते. कितीही पैसा कमवला तरी पैशाने फक्त तुम्ही भौतिक सुख विकत घेऊ शकता, मानसिक सुख विकत घेऊ शकत नाही. आणि या मुलांसोबत वेळ घालवत तुम्ही जर त्यांना लहानाचं मोठं करत नेलं तर त्या मुलांना तुम्ही दिलेल्या वेळेची खूप किंमत राहणार आहे. तुम्ही त्यांना मार्केटमधून काय आणून दिलं याची त्यांना पुढे काहीच किंमत राहणार नाही. ते समजतील की ते तुमचं कर्तव्य होतं आणि ते तुम्ही पार पाडलं. पण तुम्ही त्यांच्यासाठी किती वेळ दिला, त्यांच्या समोर त्यांना खाऊ पिऊ घालण्यासाठी किती कष्ट घेतलेत, त्यांच्या अभ्यासासाठी किती कष्ट घेतलेत, या सगळ्या गोष्टींचा पूर्ण लेखाजोखा ही मुलं मोठे झाल्यानंतर आपल्याला मांडता येतो किंवा ती मुलं काउंट करतात की आपल्या आईने आपल्यासाठी काय केलं, आपल्या बाबांनी आपल्यासाठी काय केलं, हे मुलं जाणतात. आणि सिंगल पॅरेंटिंगमध्ये जोही पॅरेंट असेल, जसं मदर पॅरेंट असेल सिंगल पॅरेंटिंगमध्ये, तर त्यांनी त्या मुलांच्या मनामध्ये त्यांच्या वडिलांविषयी निगेटिव्ह भावना तयार करू नका. काय होतं, ते मुलं वयात आले की त्यांना हळूहळू सगळ्या गोष्टी कळायला लागतात आणि ते जेव्हा तुम्हाला पास्टमधल्या गोष्टी काही विचारतील, काही प्रश्न करतील, ते प्रश्न टाळू नका आणि त्यांना खोटी उत्तरं देऊ नका. शक्यतोवर खरंच सांगण्याचा प्रयत्न करा, पण जास्त प्रश्नांची उत्तरं किंवा जास्त प्रश्न त्यांच्याकडून होतील अशा पद्धतीचं सुद्धा राहायला नको. त्यांना हेच सांगत चला की बाळा, आपला जो काही पास्ट आहे, जे काही आधीचं जीवन आहे, याच्याकडे जास्त लक्ष देण्यापेक्षा आपण आजच्या जीवनाकडे लक्ष देऊ, उद्याच्या जीवनाकडे लक्ष देऊ, जेणेकरून आपण आनंदी राहू आणि आपल्या जीवनाला योग्य आकार देऊ शकू. म्हणून बाळा, जुन्या गोष्टी ज्या आहे याच्यामध्ये जास्त खोलात तू आता जाऊ नको. पुढे हळूहळू जसा जसा तू मोठा होशील तसं तसं तुला एक एक गोष्ट आपोआप कळत जाईल. त्याच्यामुळे तू आता सध्या फक्त स्वतःला कसा एक उत्तम नागरिक म्हणून तुला तयार करता येईल, एक चांगल्या सवयी कशा लावता येईल, एक अभ्यासामध्ये पुढे कसं जाता येईल, या दृष्टीने तू प्रयत्नात राहा. तुला माझ्याकडून काय अपेक्षित आहे ते तू मला सांग, मी त्या पद्धतीने काय जे मला शक्य असेल ते मी तुझ्यासाठी करण्याचा निश्चित प्रयत्न करतो किंवा करते. अशा पद्धतीने मुलांना तुम्ही समजावून सांगितलं पाहिजे. आपल्यासमोर अनेक आव्हानं जरी असली तरी आपण आपली चिडचिड होऊ द्यायची नाही, एक संयम ठेवायचा. मुलांना सोबत सोबतच आपल्या घरी या मुलांना थोड्याशा कामाच्या बाबतीतल्या सवयी सुद्धा लावणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना आयतोबा बनण्याची सवय लागू नये. म्हणजे तुम्ही घरी स्वयंपाक करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला थोडीफार त्यांनी कुठल्या तरी कामात मदत करावी अशी अपेक्षा तुम्ही ठेवू शकता. घर नीटनेटकं करत असताना त्यांना ती सवय आपण हळूहळू लावली पाहिजे आणि आपण जे कामं करतो त्या कामासोबत त्यांना इन्व्हॉल्व जर केलं थोड्याफार प्रमाणात तर ते अधिक चांगलं. त्यांनी तुमची आणि त्याची बॉन्डिंग ही खूप चांगली बनण्यासाठी मदत होईल. म्हणून मुलांना तुमच्या घरातील कामामध्ये जितकं इन्व्हॉल्व करता येतं तितकं इन्व्हॉल्व करा. सोबतच मुलांचं बऱ्याचदा बाहेर जाण्याचं जे काही राहतं तर तिकडे घेऊन जात चला. नुसतं त्यांना रेडीमेड फूड आणून खाऊ घालू नका. रेडीमेड ट्युशन लावून व त्यांचा अभ्यास होईल अशी अपेक्षा ठेवू नका. आपणही कुठेतरी काहीतरी जबाबदार आहोत. रोज त्यांच्यासाठी तास दोन तासाचा वेळ आपण काढलाच पाहिजे आणि ते जर शक्य नसेल तर आपण जे काम करत आहोत त्या कामाच्या ऐवजी दुसरं कुठलं काम करता येतं का आणि मला माझ्या मुलांना वेळ देणं शक्य आहे का, या गोष्टीचा विचार करून तुम्ही ती गोष्ट निश्चित करा. जर तुम्ही आज मुलांना जर वेळ दिला नाही तर उद्या मुलं तुम्हाला भविष्यामध्ये विचारणार नाही याची 90% खात्री आहे. 10% मुलं अपवाद असतात, पण 80 ते 90% केसेसमध्ये मुलं आई वडिलांना पुढे विचारत नाही. ही आजच्या समाजाची एक परिस्थिती आहे, एक चित्र आहे, हे वास्तव आहे. म्हणून मित्रांनो, वेळीच जागे व्हा. जर सिंगल Parenting मध्ये फादर असेल, वडील असेल, तर वडिलांनी काय केलं पाहिजे तेही सांगतोय की वडिलांनी किंवा मदर पॅरेंट या दोघांनी पण सोबत सोबत, पण आता जो मी भाग सांगेल तो फादर पॅरेंटचा. तर फादर पॅरेंटनी काय केलं पाहिजे की आपल्या सवयी स्वतःच्या ह्या खूप चांगल्या ठेवल्या पाहिजे. जनरली घरी कोणी ना कोणी कामाला असतं, ठीक आहे, किंवा एखाद्याची आजी आजोबा असे कोणीतरी घरी असतात, तर त्यावेळेला घरामध्ये आजी आजोबा नेमकं आपल्या मुलांसाठी काय करतात काय नाही करत याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. घरामध्ये आजी आजोबा जे आहेत तर जनरली आपल्या इंडियन इंडियन काय म्हणतात कम्युनिटीमध्ये एक सीन असा आहे की मनुष्य जसा म्हातारा झाला की मग काय होतं, त्याची चिडचिड वाढण्याचं प्रमाण वाढत जातं. मुलांना मग हे नको करू, ते नको करू, असंच राहा तसंच राहा, म्हणजे रोकटोक सुरू होऊन जाते. हे मुलांना आजच्या आवडत नाही. तर यासाठी थोडंसं ब्रॉड माइंड त्यांचं कसं राहील या दृष्टीने आजी आजोबांना आपल्या स्तरावरून आपण कसं सांगू शकतो याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मुलांचे अतिलाड सुद्धा आजी आजोबांनी करायला नको, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांना मार्केटमधून वेगवेगळ्या पद्धतीचे packets, food, ice cream, chocolates हे खाऊ घालणं म्हणजे त्यांच्या आरोग्याशी खेळणं आहे. एका मर्यादेपर्यंत या गोष्टी करणं हे योग्य आहे, पण कामापेक्षा जास्त जर या गोष्टी होत असेल तर त्यांच्या आरोग्यावर भविष्यामध्ये परिणाम होणार आहे, हे आपल्या आईबाबांना समजावून सांगणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सोबतच ती मुलं जी अभ्यासात मागे पडली असेल तर त्याची कारणं शोधून काढा. नेमकं हे अभ्यासामध्ये मागे का पडलेले आहेत? एखादा मुलगा घरात चिडचिड करतो आहे, तो असा उद्धटपणे वागतोय, त्याच्या मागची कारणं काय? त्याचा अलीकडल्या काळात काही फ्रेंड सर्कल बदलला का? किंवा अलीकडल्या काळात आपल्या वागण्या बोलण्यामध्ये कुठे काही फरक पडलाय का? आपलं घरी येण्याचं जे वेळ होती ती 7 वाजताची होती तर ती आता उशिरापर्यंत गेली का? आपलं काय बदललेलं आहे ज्याच्यामुळे या मुलांमध्ये आपल्याला बदल जाणवत आहे, याचा शोध घेऊन त्याच्याबद्दल काय दुरुस्ती करता येते ती दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करा. मुलं जेव्हा काय चिडचिड करतात किंवा अशी आक्रमक होतात त्यावेळेला पालकांनी बिलकुल बोलू नका, शांत राहा. आणि नंतर तास 2 तासानंतर हळूच त्यांच्यासोबत वेगळ्या विषयाच्या माध्यमातून जुळवून घेऊन एक फ्लोमध्ये आल्यानंतर हळूच त्यांना विचारा की अरे बाळा, त्या दिवशी तू थोडासा चिडचिड करत होता, काय झालं होतं नेमकं? दिवसभरात काही घडलं का? तुला कोणी काही म्हटलं का? का बरं असं करत होता? अशा पद्धतीने त्याची विचारपूस जर केली तर तुम्हाला नेमकं कारण काय होतं हे शोधता येईल. कारण अशा घरामध्ये मुलांची कोणत्या बाबतीत कशा पद्धतीने काय चिडचिड होईल याची काहीच गॅरंटी नसते. खूप छोटी मोठी कारणं असतात पण आपल्याला ते कळतच नाही आणि आपण त्यांच्या भावना त्यांना रागवून दाबण्याचा प्रयत्न करत असतो. पण ही मुलं जोपर्यंत लहान आहेत तोपर्यंतच हे ऐकतील, नंतर ऐकणार नाही. स्वतःच्या 8वीपासून तर मुलं स्वतःचाही विचार करत नाही, त्यांना भविष्याची स्वतःच्या करिअरची वगैरे चिंता पण नसते. अशी भरपूर मुलं आहेत.
तर अशी जर मुलं असतील तर त्या मुलांचा फ्रेंड सर्कल, ते ज्या शाळेत जातात त्या ठिकाणी आणि घरामध्ये त्यांना आणखी काय पाहिजे आहे, भावनिकदृष्ट्या ते कुठे डिस्टर्ब आहे का, याचा तुम्ही कुठेतरी शोध घेणं फार गरजेचं आहे. मुलांना मोबाईल तुम्ही देऊ नका. मोबाईल जर द्यायचा असेल, आता बऱ्याचदा काय होतं सिंगल Parentingमध्ये मूल घरी एकटं राहतं, दुकटं राहतं, त्यावेळेला असं वाटतं की त्यांच्याकडे मोबाईल द्यावा, तर तुम्ही साधा मोबाईल देऊ शकता जास्तीत जास्त. त्यातही सिंगल Parentingवाल्या पॅरेंट्सनी काय केलं पाहिजे की घरी थोडं CCTV वगैरे लावून घेतले पाहिजे, जेणेकरून आपल्याला अधूनमधून आपल्या मोबाईलवर मुलं नेमके कुठे आहेत, काय करत आहेत, काय नाही, आणि त्या संदर्भाने त्यांच्याशी आपल्याला चर्चा करता येईल किंवा एक लक्ष ठेवता येईल. अशा पद्धतीने बऱ्याच गोष्टी तुम्ही करू शकता. मला वाटतं की मी बऱ्यापैकी यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तर निश्चितपणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलचे जे व्ह्यूज आहेत ते वाढतील आणि सोबतच जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यामुळे पोहोचण्याचा एक प्रयत्न करता येईल. तर आपण सर्व मिळून एक चांगले विचार घेऊन एक आपला समाज कसा सुदृढ बनवता येईल, मुलं उद्याचे कसे चांगले घडवता येईल या दृष्टीने निश्चित प्रयत्न करूया. आणि इथेच मी थांबतोय. धन्यवाद.